नमस्कार पुणेकरांनो, कसे आहात सगळे? मी मजेत आहे, तुम्ही सगळे पण मजेत असाल अशी आशा करतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. मी आज तुम्हाला म्हाडा संदर्भात खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. Mhada lottery दोन हजार चोवीस पुणे याची ॲप्लिकेशन करण्याची मुदत आता संपलेली आहे आणि आता प्रतीक्षा आहे पुढील तारखांची, जशी की पहिली यादी कधी तयार होणार, कधी पब्लिश होणार, दुसरी यादी अपडेट कधी होणार, फायनल यादी कधी लागणार आणि याच्या व्यतिरिक्त सोडत कधी होणार. तर मित्रांनो, आपण ते पूर्ण सविस्तर पाहणार आहोत. तर आता मी हे सॉरी हे म्हाडा सी डी पीचं पेज ओपन झालेलं आहे. तर तुम्हाला मी पहिल्यापासून दाखवतो की कसं असणार आहे. तर इथे पहा, आपण इथे टाईप करायचं आहे Mhada lottery दोन हजार चोवीस रजिस्ट्रेशन आणि एंटर. तर असं येईल home page Mhada lottery H T T P S lottery dot mhada dot G O V dot in. तर तुम्हाला हे असं पेज येईल. तर याच्यामध्ये आता रजिस्ट्रेशन प्रोसेस वगैरे संपलेले आहे मित्रांनो. आता ऑलरेडी सगळ्यांनी ॲप्लिकेशन्स करून झाले असतील. काही डेट्स आहेत त्या मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. तर याच्यावरती क्लिक केलं housing Mhada G O V dot in, तर याच्यामध्ये Konkan Pune Mhada C D P. तर म्हाडा सी डी पी आपल्याला आता जे पेज ओपन होतं याच्या आधी ते म्हाडा सी डी पीचं होतं, त्यामुळे आपल्याला जायचं आहे पुणे. पुणेवरती क्लिक करूया. तर आपण Mhada housing and area development authority Mhada लॉटरीची दोन हजार चोवीसची जी स्कीम अंतर्गत होती याची ही जाहिरात आहे आणि याच्या अंतर्गत आपण ॲप्लिकेशन्स केलेले आहेत. तर आपण याला प्रोसीड करूया. प्रोसीड केल्यानंतर आपल्याला पंढरपूर म्हाडा नको आहे, पी सी एम सी म्हाडा पण नको आहे. आपण आपण जे दोन हजार चोवीसमध्ये जे लॉटरीच्या स्कीम्स होत्या ती याच्यामध्ये होत्या. हे पहा, टोटल स्कीम किती होत्या, एकशे सतरा प्रोजेक्टचे डिटेल्स याच्यामध्ये दिलं गेलं होतं, लॉटरी सिस्टम अंतर्गत दिलं होतं. तर हे पहा, मी तुम्हाला हा प्रोजेक्टसुद्धा दाखवलेला आहे. हा पहा, मी दाखवला होता तुम्हाला आर्यबन किवळेचा पण दाखवला होता. परत मी तुम्हाला बरेच असे प्रोजेक्ट्स दाखवले होते जे की खूप सुंदर सुंदर प्रोजेक्ट आहेत. हा सुद्धा मी प्लुमेरिया ड्राईव्हचा हा सुद्धा मी प्रोजेक्ट दाखवला होता. तर असे एकशे सतरा प्रोजेक्ट्स आहेत हे. ओके, तर आशा करतो तुम्ही ह्या सर्व प्रोजेक्टमध्ये आपल्या जवळच्या लोकेशन्स जे तुम्हाला कोणी कोणते प्रोजेक्ट आवडले असतील त्यामध्ये तुम्ही ॲप्लाय केलं असणार, फॉर्म भरले असतील आणि देवाला एवढीच प्रार्थना आहे की तुम्हाला ते त्या यादीमध्ये, पहिल्याच यादीमध्ये तुम्हाला ते तुमचं नाव येवो, हीच देवाकडे मागणं आहे आणि सर्वांना घरं मिळोत हीच अपेक्षा आहे. तर ही फॉर्मची भरल्यानंतर आपण या आतमध्ये यादी पाहू शकतो. तर आपण परत बॅक जावं लागेल. आपण इम्पॉर्टंट डेट्स बघणार आहोत. तर इम्पॉर्टंट डेट्समध्ये मित्रांनो सुरुवात झाली होती, हे पहा, ॲप्लिकेशन स्टार्ट झाल्या होत्या दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आणि याच्यामध्ये काही वेळेला कॉरिजेंडम्स निघाले, म्हणजे परत डेट्स वाढवण्यात आल्या होत्या, कारण का तर काही वेळेला काही प्रोजेक्ट्स कंप्लीट वेळेवर टाईमलाईनच्या आधी झाले नसतील आणि थोड्या एक दोन महिन्यानंतर प्रोजेक्ट कंप्लीट होणार असतील म्हणून त्यांनी डेट्स वाढवून दिल्या होत्या. तर याची ॲप्लिकेशन स्टार्ट डेट होती दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, पेमेंट स्टार्ट होतं दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. याच्यानंतर दहा डिसेंबर ही तारीख दिली होती अंतिम तारीख ॲप्लिकेशन सबमिट करण्याची, परंतु काही प्रोजेक्ट्स अजूनही सुरू आहेत, अपुऱ्या अपूर्ण आहेत, तर काही पूर्णत्वाच्या तयारीत होते ते प्रोजेक्ट्स त्यांनी तारीख वाढवून दहा ऑक्टोबरपर्यंत त्यांना फॉर्म भरून हे केलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये इन्क्लूड करून घेतलेले आहेत. आता मित्रांनो असं बरेच अजून प्रोजेक्ट आहेत की ज्याचे कन्स्ट्रक्शन्स ऑनगोईंग आहेत, मे बी त्याची नावं निघतील, जाहीर होतील, पण त्याचे पोझिशन डेट्स पुढे असतील, मग ते प्रोजेक्ट्स पुढच्या यादीमध्ये जाहिरातीमध्ये सुद्धा येऊ शकतात. याचा ॲप्लिकेशन डेट होतं ते थर्टी फर्स्ट डिसेंबर दोन हजार चोवीस असं केलं होतं, म्हणजे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती ती एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस होती. ही तारीख दहा डिसेंबरनंतर वाढवण्यात आली होती. आता त्याच्यामध्ये हे पेमेंट जे दिसतंय, ऑनलाईन पेमेंट एंड हा जो दिसत आहे दोन जानेवारी दोन हजार पंचवीस, कारण का तर एकतीस डिसेंबरनंतर एक दोन दिवस ऑनलाईन पेमेंट करायला त्यांनी मुदत दिली होती. R T G S N E F T payment mode असेल तर त्यांना तीन जानेवारीपर्यंत दिलं होतं, कारण का तर अठ्ठेचाळीस तास घेतं. आता पहिली ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश होणार आहे मित्रांनो, ती होणार आहे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. म्हणजे पहिली यादी जी प्रसारित होणार आहे, ऑनलाईनवरती दाखवली जाणार आहे, ती आहे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. आणि फायनल ॲप्लिकेशन जे होणार आहे, फायनल ॲप्लिकेशन पब्लिश होणार आहे ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून एकोणसाठ मिनटं म्हणजे एक वाजता.
लॉटरी ड्रॉ जो होणार आहे तो अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे लॉटरीची तारीख, सोडत तारीख आहे ती दोन अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता होणार आहे. तर मित्रांनो, मला सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. सगळ्यांचं नावं त्या यादीमध्ये असोत, सगळ्यांना घरं मिळत हीच माझी अपेक्षा असणार आहे आणि सगळ्यांना भेटेल, हंड्रेड पर्सेंट शुअर म्हाडाची घरं भेटतील आणि खूप छान छान प्रोजेक्ट्स ह्या लॉटरीमध्ये आहेत. सर्वांना घर मिळो हीच माझी प्रार्थना. ज्यांना मिळणार नाही त्यांचे ज्यांनी पेमेंट केलेले आहेत वीस हजार असो, त्या त्या प्रोजेक्टच्या पेमेंटचे जे पेमेंट केलेले आहेत ते रिफंड तारीख आहे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अकरा वाजून अकरा मिनिटापर्यंत, म्हणजे तिथून पुढे स्टार्ट होतील. पण काळजी करू नका, म्हाडाची परत लॉटरी निघेल. कुणी निराश होण्याचं कारण नाही की कुणाला भेटलं नाही घर, लॉटरीमध्ये नाव नाही आलं तर त्यांनी परत प्रयत्न करायचा आहे, परत ॲप्लिकेशनमध्ये नाव येतील. बरीच बरेच प्रोजेक्ट आहेत आणि सुंदर आणि छान प्रोजेक्ट आहेत, कन्स्ट्रक्शन क्वालिटी चांगल्या आहेत. तर तुम्हाला ह्या लॉटरीमध्ये तुमचं नाव निघो अशी अपेक्षा आणि अशी प्रार्थना मी देवाकडे करतो आणि माझा हा व्हिडिओ संपवतो. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखी काही माहिती हवी असल्यास तुम्ही मला नक्की मेसेज करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का तर तुम्ही सबस्क्राईब केलं तर जे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आशा आहे सर्वांना घरं मिळत. परत एकदा हीच प्रार्थना आणि धन्यवाद. जय महाराष्ट्र.